माफी मागून हा प्रश्न सुटणार नाही तर पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सत्तेतून बाहेर पडावं असं आव्हान Nana Patole यांनी दिलंय. शिंदे पक्षाचे Sanjay Shirsat यांनी यावरून Nana Patole यांना प्रत्युत्तर दिलंय. सत्तेतून बाहेर पडाऐवजी जाहीर फाशी द्या असं म्हणा, असा टोला शिरसाट यांनी पटोले यांना लगावला.
मंत्री देवेंद्रजी फडणवीस, माननीय श्री अजितदादा पवार.
माफीनं हा प्रश्न सुटणार नाही. महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ज्या नरेंद्र मोदी असतील, Eknath Shinde असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असेल, या सगळ्यांनीच महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच लावलेली आहे. त्यांनी सत्तेतून बाहेर व्हावं, नाहीतर महाराष्ट्रातली जनता यांना सत्तेतून बाहेर खेचल्याशिवाय शांत बसणार नाही.
मग एक काम करा ना, सत्तेतून बाहेर पडलं पाहिजे असं करा, असं दुसरं स्टेटमेंट द्या, पंतप्रधानाला मुख्यमंत्र्याला जाहीर फाशी द्यावी असं म्हणा. अरे काय बोलताय तुम्ही हे? याला मॅच्युरिटी म्हणतात. निषेध तर वेगळा करू शकतो आपण. अहो तुम्ही स्वतः दुर्दैवी घटना त्याच्याबद्दलचं दुःख व्यक्त करा ना. कसले कोणाचे राजीनामे मागताय तुम्ही?
Zee 24 Taas.